दिल्लीमध्ये जो स्फोट झालाय त्याचे मास्टरमाइंड आता समोर आलेत. या मास्टरमाइंडचं कनेक्शन वेगवेगळ्या राज्यामधून येतंय. चला पाहूया ते मास्टरमाइंड कोण, पोलिसांनी त्यांना कसं पकडलं. 10 नोव्हेंबर सोमवारी साधारणतः दुपारी 1:30-2 वाजले होते. त्यावेळेस माध्यमांमध्ये एक बातमी आली होती. ही बातमी होती पोलिसांनी केलेल्या एक कारवाईची. दिल्लीपासून काही अंतरावरती असलेल्या फरीदाबादमध्ये जम्मू काश्मीरच्या पोलिसांनी फरीदाबादमध्ये एका जागेवरती छापा टाकला होता. त्यावेळेस पोलिसांना एकाच घरामध्ये 2500 स्फोटक आढळली. आयडी बनवण्यासाठी ते मटेरियल वापरलं जात होतं. पोलिसांनी ज्या ठिकाणी छापा मारला होता त्याच ठिकाणी चायनीज पिस्तूल सापडलं त्यांना. त्याचबरोबर त्यांना AK-47, क्रिकोन रायफल या पिस्तूल बंदूक चालवण्यासाठी जे काडतूस वापरलं जात होतं त्याचा देखील मोठा साठा सापडला. पोलिसांना हे सर्व ज्या ठिकाणी सापडलं ती खोली होती एका डॉक्टरची. त्या डॉक्टरचं नाव होतं डॉक्टर मुजम्मिल शकील. हा डॉक्टर मूळचा पुलवामाचा, पण कामानिमित्त तो फरीदाबादला होता. सेम याच दिवशी म्हणजे 10 तारखेला सोमवारी, टायमिंग होता सायंकाळचा 6-6:30चा. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ एक हुंडाई i20 कारमध्ये एक भीषण स्फोट झाला. विशेष म्हणजे हा स्फोट गाडी सिग्नलवरती थांबल्यावरती झाला. या स्फोटामुळे जवळपास 12 लोकांचा आत्तापर्यंत मृत्यू झालाय, तर याच्यामध्ये जखमी लोकांची संख्या 27 ते 28 सांगितली जाते. या स्फोटामध्ये त्या गाडीच्या आजूबाजूला असलेल्या आणखीन 10 गाड्या जळून जागेवरतीच खाक झाल्या. या भयंकर घटनेनंतर दिल्लीमधील सर्व तपास यंत्रणा ॲक्टिव्ह झाल्या. ज्या गाडीमध्ये हा स्फोट झाला होता त्याच्या मालकाचं नाव समोर आलं. त्या गाडीच्या मालकाचं नाव होतं तारिक. हा तारिक देखील पुलवामाचाच रहिवासी. ज्यावेळी स्फोट झाला त्यावेळेस गाडी चालवत होता डॉक्टर उमर मोहम्मद. हा डॉक्टर उमर मोहम्मद देखील मूळचा पुलवामाचा, पण कामानिमित्ताने तो फरीदाबादला राहायचा. जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणा पोलिसांच्या मदतीने फरीदाबादमध्ये एकूण 3 दिवस छापे मारले होते. त्या छाप्यामध्ये जवळपास 3000 स्फोटक सापडली. ज्या जागेवरती पोलिसांना ती स्फोटक सापडली होती त्या घराचं कनेक्शन एका डॉक्टर बरोबर लागलं. हा ब्लास्ट होण्या अगोदर गुजरातमध्ये एक घटना घडली होती. 8 नोव्हेंबरला पोलिसांनी गुजरातमधून अशाच एक संशयित डॉक्टरला अटक केली होती. त्या डॉक्टरने केमिकल अटॅकचा प्लॅन केला होता. गुजरातमधला डॉक्टर, फरीदाबादमध्ये राहणारे डॉक्टर आणि दिल्लीमध्ये घडलेला स्फोट यांचं नेमकं काय कनेक्शन समोर आलंय, चला सविस्तर पाहू. आता दिल्लीमध्ये जो स्फोट झालाय त्याचं कनेक्शन जम्मू काश्मीर, श्रीनगर इथपर्यंत जात आहे. जम्मू काश्मीर पोलिसांना 29 ऑक्टोबरला श्रीनगरच्या बनपोरा नौगम भागामध्ये जैश ए मोहम्मदचे काही आक्षेपार्ह पोस्टर सापडले. चेतावणीखोर पोस्टर हे संवेदनशील भागामध्ये सापडले, त्यामुळे पोलिसांना लगेच त्याच्यावरती कारवाई करावी लागली. त्या तपासामध्ये पोलीस पोहोचले ते 35 वर्षीय डॉक्टर मुजम्मिल शकील याच्यापर्यंत. हाच शकील डॉक्टर मूळचा पुलवामाचा. तो फरीदाबादमधील अल्फलाह युनिव्हर्सिटीच्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये एमर्जन्सी विंग मॅनेज करायचा आणि त्याचबरोबर मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थ्यांना तो शिकवायचा देखील. त्याच शकील डॉक्टरचा जैशा पोस्टरशी संबंध असल्याचं शोधून काढलं. 30 ऑक्टोबर 2025ला जम्मू काश्मीर पोलिसांनी त्याला अटक केली. पोलिसांनी जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा त्यांना हरियाणामधील धौंज येथील दोन लोकेशनची माहिती मिळाली. त्या दोन्ही जागा डॉक्टर शकीलने भाड्याने घेतल्या होत्या. पोलिसांनी 8 नोव्हेंबरला या दोन्ही लोकेशनमधील एका लोकेशनवरती छापा टाकला. छाप्यामध्ये जम्मू काश्मीर पोलिसांना जवळपास 358 किलो अमोनियम नायट्रेट सापडलं. त्यामध्ये 3 क्रोप रायफल, 3 वेगवेगळे मॅगझिन, 80 जिवंत काडतूस आणि बॉम्ब बनवण्याचं काही साहित्य सापडलं. त्याने 358 किलो अमोनियम नायट्रेट 15 सुटकेसमध्ये आणि एका बादलीमध्ये भरलं होतं. त्या रूममध्ये 2 वॉकी टॉकी, हा वेगवेगळे सिम, रिमोट कंट्रोल सुद्धा सापडलं. त्यानंतर पोलिसांनी दुसऱ्या लोकेशनवरती छापा मारला. दुसऱ्या लोकेशनला पोलिसांना जवळपास 2500 ज्वलनशील पदार्थ सापडले. त्याचबरोबर काही बंदूक आणि जिवंत काडतूस सापडले. तर मुजम्मिल शकील यांच्या अटकेमुळे मोठा मासा पोलिसांच्या गळ्याला लागला. त्या छाप्यामध्ये जे काही स्फोटकं सापडली होती ती सर्व पोलिसांनी जप्त केली. यानंतर मात्र चर्चा झाली, दहशतवाद्यांचा हल्ल्याचा प्लॅन पूर्ण फसला. डॉक्टर शकीलने ज्या ठिकाणी स्फोटकं लपवली होती त्या लोकेशनची माहिती शकील बरोबर आणखीन एका डॉक्टरने दिली होती. पोलिसांनी जेव्हा शकीलला अटक केली तेव्हा त्याच्या तपासातून आणि चौकशीमधून आणखीन एका डॉक्टरचं नाव समोर आलं. नाव होतं डॉक्टर आदिल राठर. डॉक्टर आदिल हा मूळचा दक्षिण काश्मीरमधला. मागच्या वर्षापर्यंत जम्मू काश्मीरमधील गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम करत होता. त्यानंतर त्यांनी ती नोकरी सोडली आणि उत्तर प्रदेशमधील प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कामाला लागला काम. आणि याच आदिलचं कनेक्शन हरियाणामधील अल्फला हॉस्पिटलशी लागलं. पोलिसांनी या आदिलला सहारनपूरमधून ताब्यात घेतलं. ज्या मेडिकल कॉलेजला जायचा त्याच्या लॉकरमधून पोलिसांना AK-47 सापडलं. याशिवाय डॉक्टर शकील ज्या हॉस्पिटलमध्ये कामाला जात होता त्या हॉस्पिटलमधील एका महिला डॉक्टरच्या कारमध्ये पोलिसांना AK-47 सापडली. पोलिसांनी त्या महिला डॉक्टरला ताब्यात घेतलंय. AK-47 rifle तिच्या कारमध्ये डॉक्टर शकीलनी ठेवली. तिच्या नकळत ती रायफल तिच्या गाडीमध्ये ठेवली गेली होती. याबद्दल पोलीस तपास करत आहे. महिला डॉक्टर शकीलची सहकारी आणि प्रेयसी असल्याचं देखील स्पष्ट झालंय. खरं तर मागच्या काही दिवसापासून जम्मू काश्मीर पोलिसांनी वेगवेगळ्या राज्यातील पोलिसांच्या मदतीने मोठं रॅकेट उघड केलं होतं. अशामध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी गुजरात पोलिसांच्या मदतीने गुजरातमधून डॉक्टर अहमद सय्यद याला देखील अटक केली होती. त्याच्याजवळ देखील एक पिस्तूल आणि काही काडतूस सापडले. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यांनी एरंडाच्या बिया वापरून मोठं केमिकल तयार केलं होतं. डॉक्टर सय्यदचा 2 साथीदाराच्या मदतीने भारतामध्ये केमिकल अटॅक घडवून आणायचा मोठा प्लॅन होता. ज्या उमर मोहम्मदवरती दिल्ली स्फोटाप्रकरणी त्याच्यावरती संशय व्यक्त केला जातोय, तो पेशाने डॉक्टर असल्याची माहिती समोर आली. त्याचं पुलवामा कनेक्शन आणि फरीदाबादमध्ये कनेक्शन असल्याचे पुरावे देखील मिळाले. पोलिसांनी आतापर्यंत ज्या ज्या लोकांना ताब्यात घेतलं, ज्यांच्याकडे काडतूस सापडली, ज्वलनशील पदार्थ सापडली, केमिकल सापडलं, सर्व डॉक्टरच आहेत. पोलिसांनी जवळपास सर्वांना ताब्यात घेतलं, सर्व साठा जप्त केला. त्यामुळे त्यांचा मोठा प्लॅन फिसकटला. त्यांचा पूर्ण प्लॅन फसल्यामुळे डॉक्टर उमरने रागाच्या भरामध्ये दिल्लीमध्ये स्फोट घडवला का, असा देखील प्रश्न आता विचारला जातोय. ज्या दोन डॉक्टरांना अटक केलं त्यांचं फरीदाबाद संघ असलेलं कनेक्शन, i20 Hyundai गाडी चालवणारा डॉक्टर उमर याचं देखील फरीदाबाद संघ असलेलं कनेक्शन, त्यामुळे दिल्लीमध्ये जो काही स्फोट झाला तो सर्व प्रकार डॉक्टर लोकांचाच प्लॅनिंग होता असा देखील संशय व्यक्त केला जातोय. डॉक्टर शकील, त्याची कथित प्रेयसी डॉक्टर अहमद राठर आणि डॉक्टर उमर या चौघांचंही जैश ए मोहम्मदशी कनेक्शन असल्याचं स्पष्ट झालंय. कारण की डॉक्टर शकील आणि डॉक्टर राठर या दोघांनाही जैश मोहम्मदच्या पोस्टरमुळेच अटक करण्यात आली होती. भारताने जेव्हा ऑपरेशन सिंदूर केलं होतं, जैश मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर याचं संपूर्ण कुटुंब जवळपास ठार झालं होतं. त्याचं मोठं साम्राज्य उद्ध्वस्त झालं, पण त्याचा स्वतःचा जीव देखील अगदी थोडक्यात वाचला होता. त्यामुळेच जैश मोहम्मद काहीतरी मोठं करण्याच्या तयारीत होता का? त्यासाठी 3000 किलोची स्फोटकं रेडी करण्यात आली होती का? तोच 3000 स्फोटकं फोडण्याचा त्यांचा प्लॅन फसल्यामुळे दिल्लीमध्ये स्फोट घडून आणला का, असं देखील आता बोललं जातंय. यामध्ये फक्त जैश आणि मसूदचं नाव समोर येतं का, तर नाही. या सर्व प्रकरणामागे हाफिज सय्यदचा सुद्धा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. एकंदरीत हे सर्व कनेक्शन पाहिलं तर पुन्हा हे सर्व कनेक्शन पाकिस्तानाशी जोडलं जातंय. मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न, तेही केमिकल अटॅक. पण जम्मू काश्मीर पोलिसांनी इतर राज्याच्या देशातील पोलिसांची मदत घेऊन दहशतवाद्यांचा हा सर्व प्लॅन उद्ध्वस्त केला. या सर्व गोष्टीचा राग दाखवण्यासाठी दिल्लीमध्ये स्फोट घडवला का? या सर्व घटनेचा पोलीस तपास आता बारकाईने करत आहे. पण गुजरातमध्ये, फरीदाबादमध्ये, हरियाणामध्ये जे केमिकल सापडले, जे काडतूस सापडले, त्यावरून तर एक सिद्ध होते, भारतामध्ये नक्कीच काहीतरी मोठं होणार होतं. पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यामुळं भारतावरचा मोठा धोका टळला. दिल्लीमध्ये जो स्फोट झाला तो एका गाडीमध्ये झाला. त्याच्यामध्ये गाडीच्या आजूबाजूला असणारे, रोडवरती चालणारे 10 लोकांचा मृत्यू झाला.